Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. झेडपी पंचायत समित्यांच्या निवडणुका घेण्यास सुप्रीम कोर्टाचा ग्रीन सिग्नल.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
राज्यभरातील ज्या जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांमध्ये पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण आहे त्यांच्या निवडणुका पंधरा फेब्रुवारीच्या आत घ्याव्यात असे आदेश सुप्रीम कोर्टानं राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. एकतीस जानेवारी पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबत सुप्रीम कोर्टानं आदेश दिले होते. मात्र आता पंधरा दिवसांची मुदतवाढ द्यावी अशी मागणी आयोगानं सुप्रीम कोर्टाकडे केली होती. ती मागणी आज मान्य करण्यात आली आहे. मात्र सुप्रीम कोर्टानं पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा पाळावी असा निर्णय दिला आहे. त्यामुळे आता ज्या जिल्हा परिषदांमध्ये पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण आहे अशा राज्यभरातील Solapur सह बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समित्यांमध्ये उद्यापासून कोणत्याही दिवशी निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. Solapur शहरातील जास्तीत जास्त मतदारांनी महापालिका निवडणुकीसाठी मतदान करावं, पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचं आवाहन.
सर्व मतदारांना आवाहन आहे, कुठल्याही प्रकारच्या भयभीती नसताना सर्वांनी येऊन मतदान करावे.
Solapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक नऊ ड मधील राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार तुषार जक्का ज्यांनी भाजपमध्ये प्रवेश करत भाजप उमेदवारांना दिला पाठिंबा. पालकमंत्री जयकुमार गोरे तसंच आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं जक्का यांचं स्वागत. Solapur शहरात महापालिका निवडणुका आचारसंहिता उल्लंघनाचे सहा गुन्हे दाखल.
सहा केस आतापर्यंत दाखल झालेला आहे आचारसंहिताचे उल्लंघन.
सोलापुरातील विजापूर वेसेमध्ये नंदीध्वज आल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकीचं दर्शन घडवत नंदीध्वजावर केली पुष्पवृष्टी. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ सोलापुरात म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे चोर. समृद्धी महामार्गामध्ये ज्याप्रमाणे दोन हजार कोटी रुपयांचा घोटाळा केला तसा घोटाळा करण्यासाठीच एक लाख कोटी रुपयांचा शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट.
भारतातला दिवाळखोरीकडे नेणारा हा शक्ती महापीठ आहे. हा Maharashtra ला अशक्त करणार आहे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
सोलापुरातील हजारो भक्तांनी अनवाणी पायी चालत सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगांची केली प्रदक्षिणा पूर्ण. Solapur शहरात पंधरा वर्षात झाली नसतील एवढी कामं आमदार देवेंद्र कोठे यांनी वर्षभरात पूर्ण करून दाखवली. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून साईबाबा चौकातील कॉर्नर सभेत कौतुक.
देवेंद्र दादांनी केलेल्या एक वर्षाचं काम आणि तुम्ही पंधरा वर्षात केलेल्या काम याचा हिशोब केला तरी सुद्धा आमचा देवेंद्र दादा भारी पडेल, अशा पद्धतीची परिस्थिती या ठिकाणी.
सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख असा अक्षता सोहळा उद्या दुपारी संमती कट्ट्यावर पार पडणार. भाविकांना सिद्धेश्वर पंच कमिटीकडून देण्यात येणाऱ्या महाप्रसादाची जोमानं तयारी. सोलापूरच्या चार हुतात्म्यांना पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह विविध मान्यवरांनी हुतात्मा दिनाचं निमित्त साधून केलं अभिवादन. सोलापुरातील सिद्धेश्वर यात्रेस झाला प्रारंभ. हिरेहब्बू यांच्या वाड्यातून वाजत गाजत सात नंदीध्वज सिद्धेश्वर मंदिरात आले आणि तिथून सुरू झाली अडुसष्ट लिंगांना तैलाभिषेक करण्याची प्रदक्षिणा.
Rajmudra Residency Phase three Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase three, Balasaheb Thackeray Chowk, near C N S Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on seven zero double six nine four two five seven zero or double eight double five zero five double five double three. Enjoy luxury living space.
मतदानाच्या दिवशी सोलापुरात असेल मोठा पोलीस बंदोबस्त. एक हजार होमगार्ड, चारशे ऐंशी अंमलदार आणि दोन हजार पोलीस.
एक हजार होमगार्ड, चारशे ऐंशी अंमलदार, एस आर पी एफच्या जवळपास दोन कंपनी मॅनपॉवर.
सोलापुरातील होम मैदानावर गड्डा यात्रेनिमित्त उभारले गेले मोठमोठे पाळणे, अडीचशे पेक्षा जास्त स्टॉल्स. राज्यातील एकोणतीस महानगरपालिकांच्या प्रचाराचा उद्या सायंकाळी साडेपाच वाजता होणार समारोप. त्यामुळे सर्वच उमेदवार शक्ती प्रदर्शन करत उद्या काढणार अखेरच्या पदयात्रा.
सिद्धेश्वर यात्रेतील नंदीध्वजाचा होम मैदानावरील मार्ग महापालिकेनं लाल माती टाकून केला सुंदर. अकोल्यात भाजप एमआयएम पुन्हा एकत्र. एआयएमआयएम उमेदवाराचा अर्ज बाद होताच पाचही नगरसेवकांचं भाजपला समर्थन. राजकीय वर्तुळात खळबळ.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन. शुभमंगल सावधान. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध. पुणे विभागात तीन पूर्णांक अकरा लाख पदवीधर तर बावन्न हजार शिक्षकांची नोंदणी. मुंबईच्या जुहू परिसरातील पस्तीस हजार नागरिकांचा मतदानावर बहिष्कार. प्रत्येक सोसायटीच्या गेटवर लावलं बॅनर. समस्या मांडूनही न्याय मिळाला नसल्याचा दावा. भाजप नेते अण्णामलाईंचं ठाकरे बंधूंना आव्हान. म्हणाले, मी मुंबईला येतोय, माझे पाय छाटून दाखवा. मला धमकावणारे राज ठाकरे आहेत तरी कोण? मातोश्रीचे दार मी नाही, त्यांनीच बंद केलं. मी फोन करत होतो, ते बोलायला तयार नव्हते. फडणवीसांचा ठाकरेंबाबत मोठा खुलासा.